रविकिरण देशमुख राजकीय विश्लेषक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रवीजी, आपण मोठी बातमी पाहतोय, राज ठाकरे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट होतीये. ही भेट काय राजकीय संकेत देते, तुम्हाला काय वाटतंय?
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता लवकरच होतील तशी तयारी सुरू झाली आहे. प्रभाग रचनेचं बिगुल वाजलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर दोन नेत्यांची भेट ही अर्थातच त्याचसाठी असणार याच्यात काही शंका नाही, कारण राज्यामध्ये सध्या वातावरण महापालिका निवडणुकांचं आहे. मुंबई महानगरपालिका महत्वाची आहे महायुतीसाठी आणि महायुतीची तीव्र इच्छा दिसते की राज ठाकरे यांनी आपल्या सोबत राहावं. अर्थात ते कशा पद्धतीचं असेल समझोता हा भाग वेगळा, कारण राज ठाकरे स्वतःचा स्वतंत्र बाणा काही सोडू इच्छित नाहीत हे मागेही सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आता नेमकं त्यांच्यामध्ये काय चर्चा होते, तसे प्रयत्न सुरू आहेत हे मात्र सांगता येईल, कारण ही अनपेक्षित भेट आहे, नियोजित नव्हती. दोघंही नेते मोठे आहेत आणि साहजिकच ते याच मुद्द्यावर चर्चा करत असणार याच्यात काही शंका नाही. आणि याआधीच महायुतीकडून सीएम म्हणाले होते की आम्ही प्रयत्न करू की राज ठाकरे आमच्या सोबत राहावेत, यासाठी मी स्वतः पुढाकार घेईन, अशा आशयाचं विधान त्यांनी विधानसभा निवडणुकीनंतर केल्याचं मला आठवतं. त्यामुळे साहजिकच Uddhav Thackeray आणि राज ठाकरे दोन भाऊ एकत्र आले तर महायुतीला एक काही ना काहीतरी राजकारणामध्ये आव्हान उभं राहू शकतं. ही पार्श्वभूमी लक्षात घेता ह्या भेटीकडे पाहायला हवं असं मला वाटतं.
अगदी रवीजी, सोबतच राहा, माझा सहकारी सिद्धेश देखील आपल्याला काही प्रश्न विचारणार आहे. सिद्धेश.
रवी सर, ही भेट नेमकी आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अर्थातच एक खळबळजनक भेट मानली जाते, कारण Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांच्या युती संदर्भात गेल्या काही दिवसांपासून बातम्या येत आहेत, तुम्ही सुद्धा बातम्या पाहिल्या असतील. तर मग या भेटीकडे कसं बघायचं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर?
कसं असतं की ठाकरे यांना मानणारा काही ना काही मतदार तर महाराष्ट्रात आहे.
हो,
म्हणजे राज ठाकरे यांचा भलेही एकही आमदार निवडून आलेला नसेल तरी त्यांच्याकडे मतं आहेत, पाठीराखे आहेत हे स्पष्ट आहे.
खरंय. हो हो
दुसरं, Uddhav Thackeray यांचे 20 आमदार निवडून आलेले आहेत, म्हणजे आणि त्यातले 10 आमदार मुंबईत आहेत, म्हणजे त्यांच्याही मागं पाठबळ आहेच.
हो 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 हो
आता हे दोघं भाऊ जर एकत्र आले तर राजकारणामध्ये एक आव्हान उभं राहू शकतं आणि ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे निराश होऊन दूर गेलेला जो मतदार आहे त्यांचा, तो पुन्हा त्यांच्याकडे येऊ शकतो, दोघांची मिळून ताकद वाढू शकते.
हो खरंय. हो हो
हे हेरलेलं आहे महायुतीनं असं मला वाटतं. आणि महायुतीकडून हे प्रयत्न होतच राहणार की काही हो पण राज ठाकरे हे स्वतंत्र राहिले पाहिजेत, त्यातल्या त्यात ते आपल्या बाजूला झुकलेले असले पाहिजेत, म्हणून हे प्रयत्न होत आहेत असं याला आपला सबळ आधार आहे असं मला वाटतं.
हो हो. धन्यवाद रवी किरणजी, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली आणि आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.